तान्या बाळासह ज्या स्त्रिया आहेत मतदान केलं असा मग आहे का मतदान घेण्याची नाही दुबार आणि तिबार मतदाराबाबत आम्ही पूर्णपणे उपाययोजना केलेल्या आहे त्याची मी प्रक्रिया आपल्याला सांगितलेली आहे जिथे दुबार मतदार तिबार मतदार आहेत तिथे आमचे लोक संबंधित मतदारांपर्यंत जातील आणि त्यांना विचारतील त्यांचे ऑप्शन्स घेतील आणि जे मतदार त्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही सुद्धा त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेऊन आम्ही त्यांना मतदान करू देणार विरोधकांचा आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम कितपत तथ्य आहे नाही कोणाच्याही दबावाखाली काम करत नाही एक मिनिट विरोधकांनी काही आक्षेप की एका एका घरामध्ये चाळीस पेक्षा जास्त मतदान नोंदले गेलेले आहेत चुकीच्या पत्त्या आहेत तर त्या संदर्भात तुम्ही काय का उपाययोजना करणार आहात ती दुरुस्ती करण्यासंदर्भात काही पावलं नाही हे बघा ॲक्च्युली आम आम्हाला यादी जी आहे मतदार यादी ही ॲक्च्युली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून मिळते या यादीमध्ये आम्हाला दुबार तिबार मतदाराबाबत आम्हाला ॲक्च्युली कार्यवाही करता येतो जी आम्ही केलेली आहे सेकंडली याच्यामध्ये काही क्लरिकल मिस्टेक्स असतील त्यासुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे केलेल्या आहेत आणि यामध्ये प्रभाग चुकलेला जर असेल तर प्रभाग चुक ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो की ॲक्च्युली एका प्रभागामध्ये पाहिजे मात्र चुकीने दुसऱ्या प्रभागामध्ये गेला आहे ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे आणि विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे पण या मतदार यादीमध्ये नाव नाही आहे ते सुद्धा आम्ही नाव त्यामध्ये इन्कॉर्पोरेट करतो काही काही पक्षांनी इशारे दिलेले आहेत की मतदान होऊ देणार नाही किंवा मतदान करायला जाऊ नका अशा पद्धतीच्या जर काही हे आल्या घोषणा मग मतदान मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणात ते खाली होऊ शकेल त्याबद्दल हे चिंताजनक वाटत नाही का आम्ही ॲक्च्युली मतदानचा टक्का टक्केवारी वाढवण्यासाठी विविध वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन आम्ही त्यानंतर मग जिथे दुबार तिबार मतदार आहे त्या मतदारांपर्यंत आम्ही पोचतो आहे आणि सर्व हे जे आम आमच्या स्तरावर जितकी काही आम्हाला मतदार यादीमध्ये आम्हाला ॲक्च्युली मतदार यादी जितकी स्वच्छ आम्हाला करता येईल त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करतो आहे याशिवाय जिथे एका घरामध्ये अनेक मतदार दाखवले संदर्भात मुख्य निर्वाचन अधिकारी यांनी याच्या आधी सुद्धा त्या संदर्भात खुलासा केलेला आहे वाघमारी साहेब स्थानिक निवडणुकांमध्ये मतदारांना मोठ्या प्रमाणात आमिष दाखवली जातात इकडे इकडे सर म्हणजे पैसे वाटप असतील मद्य वाटप असतील तर हे रोखण्यासाठी निवडणूक आयोग काही प्रभावी उपाययोजना करणार आहे का नाही आम्ही याच्यामध्ये आचारसंहिताचा ऑर्डर काढलेला आहे या आचारसंहितेच्या ऑर्डर्समध्ये मद मद्य आणि पैशाचे वाटप याच्याबद्दल सर्व प्रतिबंधक उपाययोजना केलेल्या आहेत पोलीस विभागाला प्रॉपर दिलेले आहेत आणि यामध्ये सर्व बँका पतपेढ्या यांच्या व्यवहारावर पूर्ण लक्ष ठेवणार आहे याशिवाय विविध प्रकारचे जे पोर्ट्स असतील एअरपोर्ट्स असतील किंवा विविध ट्रान्सपोर्ट व्हेकल असतील याची या ठिकाणी या, या, सुद्धा पुरेशी उपाययोजना आम्ही करतो वाघमारी साहेब आता महाविकास आघाडीनं मोर्चा काढला होता आणि